श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे आपल्या हिंदू धर्मात भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तेथे सुख आणि समृद्धी असते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवाची आरती आणि कथा वाचणं आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्रांचाही जप करणं आवश्यक आहे. तुम्ही भगवान शंकरांच्या अनेक मंत्रांचा जप करू शकता. शंकराचा पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून सुद्धा पूर्ण करतात. पण त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत आणि प्रत्येक शिवभक्ताने ते पाळले पाहिजे. Mahashivratri ला शंकराची पूजा करताना काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. भगवान भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहे. भगवान शंकर भक्तांच्या साध्या पूजेनेही लवकर प्रसन्न होतात. भगवान Shiva ला प्रसन्न करणं सोपं असलं तरी त्यांचा क्रोधही तितकाच घातक आहे. त्यामुळे शिवपूजा करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला भगवान शंकरांच्या रोषाला सामोरे जाऊ जावे लागू शकते. पहिली गोष्ट, शास्त्रानुसार Mahashivratri च्या पूजेमध्ये शंखाचा वापर करू नये. भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. शंखचूड भगवान विष्णूचा भक्त होता. शंखचूड राक्षसाचे शंख हे प्रतीक आहे, त्यामुळे त्याचा वापर आपण करू नये. शास्त्रानुसार शंकराला कुंकू कधीही वाहू नये, कारण श कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलं आहे. त्याचबरोबर शिवलिंगावर कधीही हळद वाहू नये. शंकराच्या पिंडीवर कधीही नारळ पाण्याचा अभिषेक करू नये, कारण नारळ हे लक्ष्मी देवीचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. लक्ष्मीचा संबंध थेट भगवान विष्णूंशी आहे. पुढची गोष्ट आहे, भगवान Shiva ची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी कधीही तांब्याचं भांडं वापरायचं नाही. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होतं, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य नाही. आपण स्टीलच्या भांड्याचा वापर करू शकतो. शंकराच्या पिंडीवर तुटलेला तांदूळ म्हणजेच अक्षता कधीही वाहू नये, हे अत्यंत अशुभ मानलं जातं. धार्मिक नियमांनुसार शंकराची पूजा करताना कधीही तुळशीचा वापर करू नये. पौराणिक कथानुसार शंकराने तुळशीचा नवरा जालंधर राक्षस याचा वध केला होता. त्यामुळे तुळशीने शंकराला आपल्या औषधी गुणधर्माचा लाभ होणार नाही असे जाहीर केले होते. भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा मग कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणं उत्तम मानलं जातं. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी काही गोष्टी नक्की लक्षात घ्या. विवाहित महिलांनी भगवान शंकरांची पूजा करताना सात वेळा प्रदक्षिणा घालावी, परंतु अविवाहित मुलींनी Shiva ची प्रदक्षिणा फक्त एक वेळा घालावी आणि तीही अर्धी. Shiva ची पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालू नये. भगवान Shiva ला पांढऱ्या रंगाची फुले खूप आवडतात. अशा स्थितीत त्यांच्या पूजेमध्ये पांढरे फूल अर्पण करावे, परंतु चुकूनही केतकीचं फूल अर्पण करू नये. शिवपूजेमध्ये रोळी आणि शेंदूरचा तिलक लावू नये. Shiva ला तिलक लावायचा असेल तर चंदनाचा तिलक लावावा. चंदनाचा तिलक खूप शुभ मानला जातो. कोणत्याही पूजेत किंवा उपवासाच्या वेळी महिलांनी केस धुणे आवश्यक असले तरी सोमवारी उपवास करत असाल तर या दिवशी केस धुणे टाळावे. तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर एक दिवस आधी म्हणजे रविवारी केस धुवावे. तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर लक्षात ठेवा की या दिवशी फक्त गोड पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. मीठ किंवा मग तिखट खाणे नेहमीच टाळावे. भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जातो. काळे वस्त्र परिधान करून Shiva ची पूजा कधीही करू नये. असे केल्याने भगवान शिव कोपतात असं म्हटलं जातं. Shiva ची पूजा ही नेहमी पांढरे आणि धुतलेले वस्त्र घालूनच करावी. भगवान शंकरांची पूजा करताना दिशांची विशेष काळजी घ्यावी. अवधारणी Shiva कडून इच्छित आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमी पूर्व किंवा मग उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. जर तुम्ही भगवान Shiva च्या पूजेमध्ये भगवान Shiva ची आवडती वस्तू म्हणजेच बेलपत्र अर्पण करत असाल तर नेहमी त्याच्या देठाचा टोक तोडूनच अर्पण करावा, ज्याला वज्रभाग आपण म्हणतो. यासोबतच या बेलपत्राचा गुळगुळीत भाग खाली आणि खडबडीत भाग वर असावा. Shiva च्या पूजेमध्ये कधीही फाल फाटलेले बेल बेलाचे पान अर्पण करू नये. भगवान Shiva च्या पूजेमध्ये जप करावयाच्या मंत्राचेही स्वतःचे असे विधान आहे. शिवमंत्राचा जप नेहमी रुद्राक्षाच्या माळेनेच करावा. जप करताना नेहमी गोमुखीमध्ये रुद्राक्षाची जपमाळ ठेवावी आणि ती कोणाला दिसणार नाही अशा प्रकारे आपण जप करावा. ज्याप्रमाणे हनुमानजींचा पूजा केल्याशिवाय परात्पर भगवान श्रीरामांची कृपा बरसत नाही, त्याचप्रमाणे नंदीची पूजा केल्याशिवाय तुमची शिवसाधना अपूर्ण आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर जेव्हा तुम्ही कोणत्याही शिवालयात किंवा घरात शिवाची पूजा कराल तेव्हा त्यांच्या सवारी नंदीजींचा पूजा करायला विसरू नका आणि शक्य असल्यास त्या दिवशी एखाद्या बैलाला हिरवा चारा खायला घाला. शिवलिंगाला अर्पण केलेल्या कोणत्याही गोष्टींचं सेवन करू नये. महादेवाचा जलाभिषेक कमळ किंवा कोणत्याही कलशातून करा. जलाभिषेकासाठी चुकूनही शंख वापरू नका. महादेवाच्या उपासनेत तुळस, चाफा किंवा केतकीची फुले वापरू नका. या दिवशी कोणाचीही फसवणूक करू नका. तसेच शिवरात्रीच्या दिवशी कोणाचाही अपमान देखील करू नका. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून रात्री मणका ताठ ठेवून बसून महादेवाचे ध्यान केले पाहिजे. प्रदोष काळात शिवलिंगाची पूजा केली गेली तर ती सगळ्यात शुभ मानली जाते. असे मानले जाते की प्रदोष काळात भगवान शिव स्वतः शिवलिंगात वास करतात. सूर्यास्ताच्या एक तासापूर्वी आणि सूर्यास्तानंतर सुमारे एक तास हा प्रदोष काळ मानला जातो. बेलपत्र आणि धोत्रा अर्पण केल्याने देखील Mahadev खूप आनंदी होतात. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. याचबरोबर त्याला थोड्याशा अक्षता अर्पण कराव्या. शास्त्रानुसार दूध हे सात्विक मानलं जातं. मान्यता आहे की शिवलिंगावर दूध चढवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सोमवारी दुधाचं दान केल्याने चंद्रमा मजबूत होतो. शिवजीच्या रुद्राभिषेकात दुधाचा विशेष प्रयोग केला जातो. पूजेच्या वेळी महादेवाला पांढरी फुलं अर्पण करा. महादेवाला आग फुले अर्पण करणे खूप शुभ मानलं जातं. शक्य असल्यास पूजेच्या वेळी स्वतः लाल किंवा पांढऱ्याच रंगाचे कपडे घाला. शंकरदेव हा कल्याणकारी समजला जातो. तो सदैव भक्तांचे संकटातून रक्षण करण्यासाठी असतो. शंकराच्या या गोष्टी अत्यंत प्रिय आहे, त्या अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. हिंदू धर्मात धार्मिक कामात जसे की पूजा अर्चा आणि इतर शुभ कार्यात केसर वापरले जाते. केसर हे शंकराला अत्यंत प्रिय आहे. केसराचे दूध शंकराला वाहून तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकतात. ज्या लोकांना शारीरिक समस्या किंवा अन्य काही समस्यांचा सामना करावा लागतो त्यांनी शंकराला नक्कीच मध अर्पण करा. शंकराला मध अर्पण केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतात. चंदन अर्पण केल्याने व्यक्तिमत्व आकर्षक होते. मागितलेल्या इच्छा देखील पूर्ण होतात. शास्त्रानुसार बेलपत्राचं विशेष महत्त्व आहे. बेलपत्राला महादेवाचा तिसरा डोळा म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे शंकराला बेलपत्र अर्पित करणं अत्यंत शुभ मानलं जातं. I hope की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.